गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त आरोपातून पडळकर यांची बारामती न्यायालयानं केली निर्दोष मुक्तता. भाजप नेते व आमदार गोपीचंद पडळकर यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्य आरोपातून पडळकर यांची बारामती न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. 2020मध्ये कोरोनाच्या काळात शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहे, असं वादग्रस्त वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केले होते. त्यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अमर धुमाळ यांनी बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी पडळकर यांना वारंवार समन्स बजावून देखील न्यायालयात हजर राहिले नव्हते. आज न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे.
राज्यामध्ये अजित पवार विरुद्ध लक्ष्मण हाके असा वाद सुरू आहे. सातत्यानं लक्ष्मण हाके आरोप करतायत की अजित पवारांनी ओबीसींचे असतील किंवा इतर महामंडळ असतील ह्यांचा निधी रोखला आहे आणि सातत्यानं ओबीसींवर अन्याय केला जातो.
माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर ज्या गोष्टी बोलत आहेत त्याच्यावरती माननीय अजित पवारांनी तात्काळ बैठक घेतली पाहिजे आणि ओबीसीच्या सर्व नेत्यांना बोलवलं पाहिजे आणि त्या बैठकीला माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ त्या बैठकीला उपस्थित पाहिजेत. सगळ्या प्रश्नांचे उत्तर तिथं मिळतील. जर निधी अडवला असेल तर निधी सोडता येईल त्यांना, निधी अडवला नसेल तर त्यांना सांगता येईल. म्हणजे लोकांच्या मध्ये एकदम स्पष्टता येईल, त्याच्याबद्दल त्यांनी निर्णय घ्यावा.
सातत्यानं हाके हे वेगवेगळ्या प्रश्नावरती बोलतायत, मात्र अजित पवारांचे जे काही प्रवक्ते आहेत ते हाकेंवरती खालच्या भाषेवरती जाऊन त्या ठिकाणी टीका करतायत.
बघा, कोणी प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही त्याला उत्तर द्या ना. आपल्यावरती समजा माझ्यावरती एखादा आरोप झाला, मी पुराव्यानिशी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. जर ओबीसीचं योजनांचे पैसे अडवले नाहीत असं जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मत असेल तर त्यांनी तशा पद्धतीनं क्लेरिफिकेशन द्यावं, महाराष्ट्राला सांगावं. लोकांच्या मनामध्ये याच्याविषयी शंका आहे तर त्याची शंकेचं निरसन करणं ही त्या खात्याची जबाबदारी आहे, त्यांनी ते करावं. मग विषयच राहणार नाही, वादच होणार नाही कुठला.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सातत्यानं शेतकऱ्यांविषयी वादग्रस्त वक्तव्य करतायत, यामुळे त्यांना आता मंत्रिमंडळात ठेवण्यात येऊ नये अशी मागणी आता राजू शेट्टींनी केली आहे.
पण राजू शेट्टी हे शेतकऱ्यांचे नेते आहेत. कोकाटे साहेब असे मला वाटतं 2 वेळा त्यांच्याकडून अशी स्टेटमेंट झालेली आहेत आणि त्यांच्या नेत्यांनी काल त्यांना सांगितलेलं आहे, मीडियामध्ये मी बघितलं की बाबा परत तुम्ही अशा पद्धतीची स्टेटमेंट करू नका. तर राजू शेट्टी शेतकऱ्यांचे नेते आहेत, त्यांचं मागणी त्यांच्या पद्धतीनं असू शकते, परंतु माननीय मंत्री महोदय हे अत्यंत महत्त्वाच्या खात्याचे मंत्री असल्याकारणानं त्यांच्याकडे सगळ्याच लोकांचं लक्ष राहतंय. त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये व्यवस्थित भूमिका मांडावी ही माझी त्यांना विनंती आहे.
राज्यात सातत्यानं महिलांवर अत्याचार होत आहेत. महिला अत्याचाराच्या घटना त्या राज्यामध्ये वाढताना पाहायला मिळत आहेत. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस अपयशी ठरलेत असा आरोप आता विरोधकांकडून केला जातो.
कोण आहे विरोध?
मला नाव सांगा ना त्या विरोधकांचं. अरे, देवाभाऊंसारखा गृहमंत्री महाराष्ट्राला मिळालेला आहे आणि कुणावरती अन्याय नाही. जिथं कुठं अन्याय होतोय त्याला लगेच वाचा फोडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. एक साधं उदाहरण मी देतो. माझ्याच तालुक्या मतदारसंघामध्ये एका लहान मुलीवरती अत्याचार करून तिचा मर्डर केला होता. 12 दिवसाच्या आतमध्ये त्याचं चार्जशीट कोर्टामध्ये दाखल केलं होतं. म्हणजे 12 दिवसाच्या आतमध्ये इतक्या मोठ्या गुन्ह्याची. तर महिलांच्या अत्याचारांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार अत्यंत संवेदनशील आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री बारकाईनं या सगळ्या विषयाकडे लक्ष देऊन आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून संतोष देशमुखांचं जे हत्या प्रकरण आहे यातला एक आरोपी अद्याप फरार आहे. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यामध्ये अपयशी ठरले असं वाटतंय तुम्हाला?
अरे बघा, बाकीचे सगळे आरोपी त्यामध्ये अरेस्ट केलेले आहेत बऱ्यापैकी. आणि संतोष देशमुख सरपंचाच्या घरच्या लोकांचं स्टेटमेंट तुम्ही बघा की सरकारनं आम्हाला योग्य पद्धतीनं न्याय दिलेला आहे, या सगळ्या घटकांच्या वरती कारवाई केलेली आहे, असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
आज
त्यामुळे एखादा आरोपी आता सापडला नसेल तर पोलीस त्याबद्दल अत्यंत काळजीपूर्वक त्या आरोपीला अटक करण्याच्या दृष्टिकोनानं प्रयत्नशील असतील. नक्की त्याला पण अटक केली जाईल.
आज बारामतीला आलायत, काय नेमकं प्रयोजन आणि कुठल्या केसच्या संदर्भात तुम्ही?
बारामतीमध्ये माझ्यावरती एकच केस होती आणि आता ती केस तुम्हा सर्वांना माहीत आहे की शरद पवारांच्या बाबत मी कोरोनाच्या काळामध्ये एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्या संदर्भातली केस या कोर्टामध्ये सुरू होती. मेहरबान कोर्टाने मला आज त्या केसमधून निर्दोष मुक्तता दिलेली आहे.
राज्यात धनगर आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी मागे पडतोय का? कारण देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये आले होते. बारामतीमध्ये येऊन पहिल्याच कॅबिनेटमध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर धनगर समाजाला आरक्षण त्या ठिकाणी दिलं जाईल असं आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आलं होतं. मात्र अद्यापही तो मुद्दा प्रलंबित आहे, धनगर समाजाला आरक्षण दिलं जात नाही.
बघा, हा विषय बारामतीच्या आंदोलनाच्या नंतर परत एक दुसरं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं होतं 2018 आणि 19च्या मार्चपर्यंत. आणि 2019च्या मार्चला जे आंदोलन मुंबईला झालं, महाड ते मुंबई, तेव्हा एक तेव्हाचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या सोबत एक महत्त्वाची बैठक झाली होती आणि समाजाचे प्रमुख सगळे नेते त्या बैठकीला उपस्थित होते. आणि तिथून एक विषय पुढे आला होता की कोर्टामध्ये जी महाराणी अहिल्यादेवी होळकर प्रबोधिनी विचारमंचची केस सुरू आहे त्या केसमध्ये सरकारनं ॲफिडेव्हिट द्यायची आणि लागल ती तिथं मदत करायची अशी एक भूमिका त्या आंदोलनामध्ये ठरली होती. आणि मग तो सगळा विषय कोर्टाच्या केसवरती गेला. आता माननीय सरकारने तेव्हा ॲफिडेव्हिट पण दिलं, नंतर 2-3 ॲफिडेव्हिट लागणार होती ती पण 22 ते 24च्या दरम्यान दिली. दुर्दैवानं गेल्या वर्षी मला वाटते फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये हायकोर्टामध्ये हा निकाल आमच्या विरोधामध्ये गेला. परत त्यातलाच एक जो व्यक्ती होता ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले, तिथून पण त्यांनी ती केस फेटाळलेली आहे. आता कशा पद्धतीनं पुढं जायचं ह्याच्यावरती एक बैठक घेऊन सविस्तरपणे चर्चा करून आम्ही त्या विषयामध्ये सगळेच पुढं जातोय. पुनर्विचार याचिका मुंबई हायकोर्टमध्ये दाखल करावी का असा एक विषय पुढं आलेला आहे, तर त्या पद्धतीनं आम्ही सगळे प्रयत्न करतोय. सरकारनं आम्हाला कोर्टाच्या केसमध्ये खूप मदत केली होती, परंतु तिथं आम्हाला अपयश आलेलं आहे. म्हणून मी परवा चौंडीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही विनंती केलेली आहे की धनगर समाजाच्या बाबतीमध्ये सरकारनं खूप निर्णय केलेले आहेत. मग ते अहिल्यादेवींच्या जयंतीपासून असतील किंवा अहिल्यादेवींच्या नावानं वेगवेगळ्या योजना करण्यापासून असेल किंवा धनगर समाजाच्या मुलांना जे आदिवासींना ते धनगरांना असेल, असे अनेक योजना केलेल्या आहेत. परंतु लोकांची भावना ही आहे की बाबा आरक्षणाचा प्रश्न निकाली निघाला पाहिजे. तर ती पण भूमिका मी 31 तारखेच्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मांडलेली आहे. तर आम्ही नक्की तो विषय काय मागं आम्ही पडू देणार नाही. आम्ही सगळे धनगर समाजाचे कार्यकर्ते बसून हा विषय एकदा अजेंडा ठरवून आम्ही नक्की त्या विषयामध्ये पुढाकार घेऊ.
तुम्ही चौंडीमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये भावूक झाला होता, नेमकी काय भावना होती, का कशामुळे तुम्ही त्या ठिकाणी भावूक झाला होता?
नाही, मी जे माझी भूमिका त्या